आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे पालक शेवभाजी कशी करायची. तुम्ही पालक पनीर हे नाव तर नक्की ऐकलं असेल, पण तुम्ही पालक शेवभाजी हे नाव ऐकलं नसेल तर चला आपण नवीन अशी recipe मी इथे घेऊन आली आहे. तर बघूया आपण इथे पालक शेवभाजी बनवण्यासाठी कोणती कोणती सामग्री लागते ते. तर इथे लागणार आहे आपल्याला पालक, शेव, तेल, हळद, तिखट, मीठ, महाराजा मसाला, जिरं, लसूण आणि आलक या तिघांची पेस्ट आपल्याला इथे लागणार आहे. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. ही पालकाची शेवभाजी बनवण्यासाठी इथे मी पालक धुवून बारीक कापून घेतलेला आहे. बारीक बारीक काप आपल्याला पालकाचे करायचे आहे. आणि इथे मी गंजामध्ये पाणी उकळायला ठेवलेले आहे. हे इथे पाणी उकळल्यावर आपण हा पालक त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून देणार आहोत. हे बघा, पाण्याला छान उकळी आली आहे. इथे बारीक कापलेला पालक उकळत्या पाण्यात घाला आणि झाकण एक मिनटं झाकण आपल्याला या गंजावर ठेवून द्यायचं आहे. इथे आपल्याला पालक पाण्यात जास्त वेळ नाही ठेवायचा आहे. पाण्याला फक्त एक उकळी येऊ द्या. एक मिनटं पालक इथे ठेवा. एक मिनिट झालेला आहे. तर बघा इथे आपला पालक उकळलेला आहे. मी गॅस इथे बंद करून ठेवलेला आहे. हे बघा, पालक आपला थोडासा इथे गळलेला आहे पाण्यात फक्त. आता आपल्याला हा पालक मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे. पालकाचं पाणी फेकून देऊ नका, ते आपल्याला पुढे भाजी बनवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर बघा, हे पालक छान मिक्सरवरून बारीक असं वाटून घ्या. ते हे बघा, मी इथे मिक्सरवर बारीक असं पालक वाटून घेतलेलं आहे. आपल्याला पालक एकदम चोपडं फिरवायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला पालक इथे जाडसर जाडसर राहू द्यायचं आहे. हे बघा, थोडं एकदम चोपडं नाही फिरवलेलं. आपण आता याला फोडणी देऊया. सर्वप्रथम गंज गॅसवर ठेवा, गॅस ऑन करा. सर्वप्रथम इथे टाका तेल आणि इथे मी जिरे, लसण आणि आलं या तिघांची पेस्ट बनवून घेतलेली आहे. बारीक पेस्ट बनवायची आहे. तेल गरम झाल्यानंतर ही पेस्ट तेलामध्ये टाका. ही पेस्ट आपल्याला इथे छान ब्राऊन कलरची होऊ द्यायची आहे. हे बघा, इथे पेस्ट छान ब्राऊन कलरची आपली झालेली आहे. ही पेस्ट ब्राऊन कलरची झाल्यानंतर याच्यामध्ये टाका हळद, तिखट आणि महाराजा मसाला. इथे हळद, तिखट आणि महाराजा मसाला टाकून झालेला आहे. हा तेलामध्ये छान परतवून घ्या. मसाले तेलात भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जो मगा मिक्सीच्या बाउलमध्ये छान पालक फिरवून घेतलेला आहे तो ॲड करा.
इथे आपला पालक पण ॲड करून झालेला आहे. जर हा पालक तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही याच्यात पाणी टाकू शकता. पाणी आपल्याला आपण मग पालकातून जे पाणी बाजूला काढलेलं आहे तेच पाणी इथे टाकायचं आहे. या पाण्याला पालकाची अशी चव आहे. जेवढ्या पाण्याची तुम्हाला गरज आहे तेवढंच पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करा आणि बाकीचं पाणी हे तुम्ही मीठ टाकून पिऊ पण शकता. हे पोटा पोटासाठी अत्यंत उपयोगी असते. तर बघा, ही भाजी आपल्याला फार घट्ट नाही करायची आहे. या भाजीची कन्सिस्टन्सी अशी आहे. तर चला याला एक मिनटं उकळी येऊ द्या. हे बघा, इथे या भाजीला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मीठ टाका आणि छान कालवून घ्या आणि अजून एक मिनटं या भाजीला उकळी येऊ द्या. झाकण ठेवून उकळी आणा भाजीला एक मिनिट फक्त. तर बघा, इथे एक मिनिट झालेलं आहे. आपली भाजी इथे छान उकळते आहे. भाजीची कन्सिस्टन्सी अशीच हवी, याच्यापेक्षा जास्त पातळही नको, घट्टही नको. थोडी पातळ असली तर चालेल, कारण की आपण याच्यामध्ये शेव टाकल्यावर ही भाजी थिक होणार आहे. तर हे बघा, भाजीची कन्सिस्टन्सी याप्रमाणे. तर इथे मी गॅस बंद करते आणि तुम्हाला ही भाजी सर्विंग बाउलमध्ये शेव टाकून दाखवते. तर हे बघा, ही भाजी मी इथे एका प्लेटमध्ये टाकली आहे. त्याच्यावर शेव टाकला आणि तडका टाकला आहे. तडका म्हणजे फक्त तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी जिरं, तिखट आणि मिरच्या हे टाकलं आहे आणि तडका वरून भाजीवर टाकला आहे. त्या भाजीचा फायनल लुक याप्रमाणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन ही अशी भाजी तुम्हाला आवडली का ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.